संधीवात हा थोडासा वेगळा आजार आहे. म्हणजे संधिवातात काय होतं, आपली जी प्रतिकारशक्ती आहे ही जंतूंवर अटॅक करण्याशिवाय आपल्या सांध्यांवर अटॅक करायला लागते. सांध्याच्या भोवती आवरण असतं सायनोवियम, त्याच्यावर भरपूर सूज येते. त्याच्यानंतर सगळे सांधे खरबडीत होतात, खाल्ले जातात आणि पूर्ण डिस्ट्रॉय होतात. तर संधिवातामध्ये नेहमी तुम्हाला ह्या प्रतिकारशक्तीला अटकळ करणाऱ्या औषध गोळ्या सुरू कराव्या लागतात, त्याला आम्ही डीमार्ट्स म्हणतो. आणि ह्या गोळ्या चालू करून कंटिन्युअसली घेणं खूप आवश्यक असतं. की ह्या जळगावच्या मनीषा चौधरी आहेत आणि ह्या संधिवातामुळे यांचं चालणं इतकं अवघड झालं होतं की दोन पावलं चालायचे तरी त्यांना प्रॉब्लेम येत होता. परंतु त्यांनी एक निर्णय घेतला आणि मग आम्ही नी रिप्लेसमेंट करायचं त्यांचं ठरवलं. आता बघा ह्या किती छान चालत आहेत. त्यांच्या ज्या गुडघ्याच्या वेदना आहेत ह्या जवळपास seventy to eighty percent ninety percent निघून गेल्या. आता बाकीचे सांधे दुखू नये म्हणून त्यांनी गोळ्या खाणं मात्र कायम आवश्यक आहे संधिवाताच्या, म्हणजे बाकीचे सांधे टिकून छान राहतील.